नमस्कार. आज आपण एका वेगळ्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. नीलिमा भालेराव यांचं काळोखाची सावली. हम्म, ही फक्त एक हॉरर स्टोरी नाहीये, म्हणजे भीतीदायक कथा नक्कीच आहे, पण त्याहून अधिक काहीतरी आहे. मानवी मनात काय चालतं, त्याचे अंधारे कोपरे यावरची एक सायकोलॉजिकल थ्रिलर आहे असं म्हणूया. तर आपलं ध्येय काय आहे? तर या कथेचे महत्त्वाचे भाग समजून घेणं, कथा काय सांगते, तिचं वैशिष्ट्य काय आणि ती आपल्याला विचार करायला का लावते. चला तर मग बघूया यात काय दडलंय.
अगदी. म्हणजे तुम्ही म्हणालात तसं ही कथा नुसती भूत प्रेत वगैरे याच्या पलीकडे जाते. आपल्या आतली भीती, असुरक्षितता आणि हो, नात्यांमधली गुंतागुंत यावर जास्त फोकस करते.
हो, कथेची सुरुवात होते एका जुन्या वाड्यात. खूप जुना वाडा आणि तिथे एक नुकतंच लग्न झालेली तरुणी राहायला येते. तिचं नाव नाहीये, पण ती मुख्य पात्र आहे. मग तिथे काहीतरी विलक्षण घडायला लागतं, म्हणजे विचित्र आवाज येणं, सावल्या दिसणं, काहीतरी अमानवी शक्ती असल्यासारखं वाटणं.
बरोबर. आणि गंमत म्हणजे हे सगळं आपल्याला त्या नायिकेच्या दृष्टिकोनातून कळतं. तिची जी काही मानसिक घालमेल आहे, तिच्या भावना, तिची हळूहळू वाढणारी भीती, अ, लेखिकेने ते खूप प्रभावीपणे मांडले.
अच्छा.
आणि त्यात भर म्हणजे तिच्या नवऱ्याचं थोडं गूढ वागणं, तो पूर्णपणे तिच्या बाजूने आहे की नाही हे कळत नाही. गावातील लोक पण काहीतरी वेगळं बोलतात, सूचकपणे पाहतात. ह्या सगळ्यामुळे ना वातावरणात एक प्रकारची अस्वस्थता येते.
हो, आणि ही वातावरण निर्मिती अप्रतिम आहे, मला ती खूप आवडलं. लेखिकेनी उगाच रक्तपात किंवा काय म्हणतात त्याला जम्प स्केअर्स वापरलेले नाहीयेत. ॲम्बियंट हॉरर म्हणतात ना, तसं काहीतरी आहे. म्हणजे थेट भीती नाही, पण वातावरणातूनच धडकी भरते.
अगदी. अंधारात हलणाऱ्या सावल्या, कोमेजलेली फुलं, अचानक येणारे आवाज आणि त्या वाड्याचा एक गूढ भूतकाळ आहेच.
हो. बरोबर.
हे सगळे घटक मिळून मनात भीती निर्माण करतात, हळूहळू.
यालाच आपण स्लो बर्न हॉरर म्हणतो का?
हो, म्हणता येईल. स्लो बर्न भय. म्हणजे भीती लगेच टोकाला जात नाही, पण ती हळूहळू वाढत जाते आणि ती जास्त परिणामकारक ठरते असं मला वाटतं. जास्त काळ मनात राहते.
हम्म.
आणि यासाठी लेखिकेची भाषाशैली पण खूप महत्वाची आहे. सहज आहे, पण तरीही खूप सजीव वर्णनं आहेत. आपण स्वतः त्या वाड्यात आहोत असं वाटायला लागतं. ती खोली, तो पाऊस, सगळं डोळ्यासमोर उभं राहतं.
खरंय, वर्णनांमधून ती भीती जाणवते. पण मग एक प्रश्न येतो मनात, असा हा जो संथ थरार आहे तो काही वाचकांना कंटाळवाणा वाटू शकतो का?
अ, शक्यता आहे. म्हणजे ज्यांना एकदम वेगवान कथानक हवंय, सतत काहीतरी घडायला हवंय, त्यांना कदाचित हे थोडं हळू वाटेल.
हम्म.
पण या कथेचं सौंदर्य तिच्या त्या संथ गतीतच आहे असं मला वाटतं.
आणि ती मानसिक पातळीवर जास्त खेळते. ती फक्त घटनांवर अवलंबून नाहीये, तर त्या पात्राच्या मनात काय चाललंय, वातावरण कसं आहे, यावर जास्त भर आहे.
अच्छा, म्हणजे ज्यांना फक्त वरवरची भीती नकोय, पण थोडं खोलवर जाऊन विचार करायला आवडतं.
अगदी. त्यांच्यासाठी ही एक उत्तम ट्रीट आहे, कारण ही कथा फक्त घाबरवत नाही, ती विचार करायला लावते.
बरोबर. म्हणजे आपण अनुभवातून काय शिकतो किंवा आपल्या मनात कोणत्या भीती कशा खोलवर रुतून बसलेल्या असतात.
हो ना. आणि विशेषतः कथेचा शेवट, तो जो अनपेक्षित खुलासा आहे, तो केवळ धक्कादायक नाहीये, त्यामागे एक भावनिक, एक मानवी सत्य आहे, ते जास्त महत्वाचं आहे.
हम्म.
तो शेवट वाचकाला खराच विचार करायला लावतो की नक्की भीती कशाची होती, बाहेरच्या कशाची की आपल्या आतल्याच भावनांची. त्यामुळे ज्यांना मानसशास्त्रीय भय आवडतं, रहस्य आवडतं आणि मानवी नातेसंबंधांच्या गुंतागुंतीत रस आहे, त्यांच्यासाठी हे पुस्तक नक्कीच वाचण्यासारखं आहे.
म्हणजे कथेचा शेवट आपल्याला एका महत्त्वाच्या विचाराकडे घेऊन जातो.
हो, तो विचार असा आहे की कधीकधी भीती ही आपल्या मनातच निर्माण होते, ती वास्तवापेक्षा मोठी वाटते आणि मग ती एक सावलीसारखी आपल्या भूतकाळाचा पाठलाग करत राहते.
खरंय, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो.
अनेकदा आपल्याला वाटतं की भयकथा म्हणजे फक्त मनोरंजन, पण अशा साध्या वाटणाऱ्या कथांमध्येही किती खोल अर्थ दडलेला असतो, मानवी स्वभावाचे किती पैलू उलगडतात, याचं काळोखाची सावली हे खरंच एक उत्तम उदाहरण आहे.
अगदी बरोबर.